अगं खरंच गं, बिचारा अजून किती वाट पाहणार? तू ठीक झाली की पहिलं तुम्ही दोघे फिरायला जा. थोडा टाईम स्पेंड करा. मग एकमेकांचा कंटाळा आला की भेटू आपण. रिया हसत डोळा मारत म्हणाली. पण एक सांगू का? रिया अचानक सिरियस झाली. जुईने मान वर करून तिच्याकडे पाहिलं. मला नाही वाटत अविनाश कधी तुला कंटाळून जाईल. त्याचं खूप प्रेम आहे तुझ्यावर. You are lucky जानू. रिया जुईच्या डोक्यावरून हात फिरवत म्हणाली. बरं मी जाऊ का? रियाने विचारलं. जुईने लगेच तिला मिठी मारली. जुई भरलेल्या डोळ्यांनी म्हणाली, I miss you. Miss you too बाबू. आता पण आता यापुढे बिचाऱ्या अविनाशचा जीव काढू नको. रिया पण भरलेल्या डोळ्यांनी म्हणाली. ओ हॅलो, दोघीच मिठी मारणार का? दरवाजामधून अभिचा अभि म्हणाला तसं दोघींनी हसून एक हात त्याच्याकडे पसरला. त्यांनी परत येऊन दोघींना मिठी मारली. जानू, मी अभिला घेऊन जाते आहे. अविनाशने त्याच्या स्कूलमध्ये बोलणी केली आहे. पण तो एक महिन्यानंतर शिफ्ट होईल. तर हा एक महिना मी घेऊन जाते. रिया मिठीतून बाजूला होताच म्हणाली. नाही दी, मी तुला सोडून कुठे जाणार नाही. अभि हट्ट करत म्हणाला. नो बेबी, अगोदरच तू खूप लेट केलं आहे बाळा. आता स्कूल नाही मिस करायचं. तू जा रियासोबत. वाटल्यास मी ठीक झाल्यावर मीच येते दिल्लीला तुला भेटायला. ओके? पण दी. अभिने बारीक तोंड केलं. No Abhi, please. Jui. Okay. Abhi म्हणाला आणि रियासोबत निघून गेला. जुई भरलेल्या डोळ्यांनी त्या दोघांना निरोप दिला. हळूहळू घरात सगळं पूर्ववत होतं. तिची जखम पण भरत होती. या महिन्यात आयुष्यात कितीच काही झालं. पण शेवटी सगळं ठीक झालं. ती बाल्कनीत. बाल्कनीत उभे राहून बाहेर बघत विचार करत होती. आता तिला थोडं चालायला येत होतं तेवढ्यात. जान, किती वेळा सांगितलं आहे, don't stand here. तो तिला हातावर उचलत म्हणाला. अविनाश पण जुई पुढे काही बोलणार तोच त्याने तिला बेडवर झोपवलं. कीप क्वाईट, you need. तो हळुवार तिच्या केसातून हात फिरवत म्हणाला. अविनाश, थोडं बोलायचं होतं. जुई त्याचा हात पकडून त्याला बेडवर बसण्याचा इशारा करत म्हणाली. तो तिच्या शेजारी येऊन बसला. पण तिने कूस बदलत त्याच्याकडे तोंड केलं. से. तो म्हणाला. अविनाश, तुम्ही अजूनही मॉमसोबत बोलत नाही. तुमचे डॅडीसुद्धा आता त्यांच्याशी नॉर्मल बोलत आहेत. पण तुम्ही तुम्ही अजूनही त्यांच्यावर नाराज आहात का?
जुईने त्याच्या डोळ्यात बघत विचारलं. पण तिच्याशी कसं बोलायचं तेच कळत नव्हतं. पंधरा वर्षांपूर्वी आम्ही दोघांनी तिच्यावर ब्लेम केला. तिला मेंटल हॉस्पिटलमध्ये जावं लागलं. माझ्यामुळे, फक्त माझ्यामुळे डॅडीने आंटीसोबत लग्न केलं. मी मॉमचा गुन्हेगार आहे. मला लाज वाटते तिच्यासमोर जायची. तिच्याशी बोलण्याची हिंमत होत नाही. ती कधीच मला माफ करणार नाही असं वाटतं. अविनाश उदास होत म्हणाला. त्याच्या डोळ्यात गिल्ट दिसत होतं. जुई त्याच्याजवळ सरकली आणि तिने त्याच्या कपाळावरून हात फिरवला. नाही अविनाश, जे झालं त्यात तुमचा दोष नव्हता. तुमचं वय लहान होतं आणि लहान असताना चुका तर होणारच. पण त्या आता शोधायला हव्यात. तुम्ही ते त्यांची माफी मागितली तर ती चूक सुधारली जाईल. असंच तुम्ही जर त्यांच्याशी बोलला तर मात्र तुमचं नातं पुन्हा कधीच पूर्ववत होणार नाही. जुई त्याला समजावत म्हणाली. But can she forgive me? अविनाशने विचारलं. अविनाश, मला माझ्या आईबद्दल तर फारसं आठवत नाही. पण हो, एवढी माहिती आहे की कुठलीही आई आपल्या मुलांना लगेच माफ करते. ती जास्त दिवस आपल्या मुलांवर रागावून नाही राहू शकत. मॉम तर खूप प्रेमळ आहेत. त्या तुम्हाला नक्कीच माफ करतील. फक्त तुम्ही एकदा त्यांच्याजवळ जा. तुम्हाला काहीच बोलायची गरज नाही भासणार. जुई म्हणाली. अविनाशने एक दीर्घ श्वास घेतला. I shall try. Thanks my life. तो तिच्या गालावर हात ठेवत म्हणाला. ती हलकंच हसली आणि त्याच्या कुशीत शिरली. दुसऱ्या दिवशी कल्याणी किचनमध्ये सगळ्या शेफना काहीतरी इन्स्ट्रक्शन देत होत्या. सगळे शेफ आपल्या नवीन मालकिणीवर खुश होते. त्यांनी तर विचार पण केला नव्हता की जुईसोबत आलेली बाई त्यांची खरी मालकीण निघेल. पण ही मालकीण त्यांना आवडत होती, कारण ती पहिल्या मालकिणीपेक्षा जास्त चांगली होती. बरं, सांगितलेलं आहे ना लक्षात? जानूच्या डाईटमध्ये मला कोणताच हलगर्जीपणा नको आहे. तिचा नाश्ता, जेवण सगळं वेळेवर आणि जे सांगितलं आहे तेच दिलं गेलं पाहिजे. राहील ना लक्षात? कल्याणीने सगळ्यांना विचारलं. पण आता सगळे शांतपणे तिच्या मागे बघत होते. तिने ते पाहिलं आणि तिची व्हीलचेअर मागे वळवली तर समोर अविनाश उभा होता. त्याला पाहताच तिचे डोळे भरून आले. आज इथे येऊन तिला महिना होत आलेला.
पण अजूनही अविनाश तिच्याशी बोलला नव्हता म्हणून तिचं मन तिला खात होतं. पण आज त्याला समोर बघून तिचा त्याच्या भावनांवर कंट्रोल राहत नव्हता. अविनाशने सगळ्या शेफकडे पाहिलं तसं ते लोक बाहेर निघून गेले. आता तिथं फक्त ती दोघेच होते. अविनाशने एक आवंढा गिळत कल्याणीकडे एक पाऊल टाकला. कल्याणी तशीच भरलेल्या डोळ्यांनी त्याच्याकडे बघत होती. ते मी तो बोलण्याचा प्रयत्न करत होता. त्याला सॉरी बोलायचं होतं पण शब्द फुटत नव्हता. आणि त्याच्या तोंडातून इतक्या वर्षानंतर मॉम ऐकून कल्याणीच्या अश्रूंचा बांध फुटला. ती हुंदके देऊन रडू लागली. तसं तो पुढे झाला आणि तिच्यासमोर गुडघ्यावर बसला. Mom please don't cry I am तो बोलत होताच की तिने त्याला मिठीत घेतलं. अगदी तसंच जसं लहानपणी त्याला घ्यायची. काही नको बोलू माझं बाळ, नको बोलू काही, ती रडत होऊन ते त्याला कुरवाळत म्हणाली. त्याने पण तिच्या मिठीत डोळे कच्च मिटले. माझं बाळ, ती पुन्हा म्हणाली आणि तिने त्याच्या कपाळावर ओठ टेकवले. अविनाशचे पण डोळे आत्ता भरून आले. त्यांनी पुन्हा तिच्या कुशीत स्वतःला झोकून दिलं. जानू खरंच बोलली होती. त्याला शब्दांची गरज भासणार नव्हती आणि खरंच त्याला कशाचीच गरज भासली नाही. आज खऱ्या अर्थाने एका मुलाला त्याची आई भेटली होती आणि एक आई तिची कितीतरी वर्षाची ममता त्याच्यावर न्योछावर करत होती. काही महिन्यांनंतर. Jaan, can you come out now? अविनाशने बाहेरूनच थोडं रागात विचारलं. अविनाश प्लीज, मी असं पहिलं कधीच घातलं नाही, मला लाज वाटते, तिचा आतून अडकलेला आवाज आला. Come on, I am your husband and it's our honeymoon, don't waste time, तो बाहेरून थोडं वैतागून बोलला म्हणाला. नाही, तिचा तो आवाज आला. जान कम ऑन, नाहीतर मी आतमध्ये येईन, तो धमकी देत म्हणाला. ओके, मी येते, तिचा आवाज आला आणि तो खुश झाला. बस आता तो ती येण्याची वाट बघू लागला. समोरच्या दरवाजावरून आता त्याची नजर हटत नव्हती. तो पापणीसुद्धा न हलवता बघत होता. आणि त्याचवेळी तो दरवाजा उघडला गेला. त्याच्या डोळ्यात चमक आली.
ती हळूच बाहेर आली. एका हाताने ती तिचा उघडा गळा झाकत होती तर दुसऱ्या हाताने उघड्या मांड्या झाकण्याचा असफल प्रयत्न करत होती. तिला तसं पाहून तो गालात हसला. आज ती खूप सुंदर दिसत होती. त्याला तिला एकटक बघावं सं वाटत होतं. नकळत त्याला एक हिंदी गाणं आठवलं. आंखें कहती है बेटे तू मेरे रूबरू, तुझको देखूं इबादत करता रहूं. वो आंखें कहती है बेटे तू मेरे रूबरू, तुझको देख इबादत करता रहूं. तो एकटक बघत होता आणि ती मात्र तिकडे पाणी पाणी होत होतं. हृदय जोरजोरात उड्या मारत होतं. त्याच्याकडे बघण्याचं सुद्धा धाडस होत नव्हतं. ओठ कोरडे पडत होते. तिची ती अदासुद्धा त्याला जबरदस्त वाटत होती. अविनाश प्लीज असं बघू नका, मला लाज वाटते. ती मान खाली घालून म्हणाली. आता तिला तिलाच ती हृदयाची अस्वस्थता हालत अशी होत होती. त्याने गालात हसत तिच्याजवळ पाऊल टाकलं तसं ती घाबरली आणि थोडे मागे झाली. जान, it's our honeymoon आणि तू अजून इतकी लाजतेस? त्याने हसून विचारलं. मी हे नाही घालणार. ते तो तुकडा ड्रेस मांडीवरून खाली पडत नाही. त्याला जास्तच हसू आलं आणि तिचे खांदे पकडले तसं ती शहारून गेली. हे जान, हे फक्त माझ्यासमोर घालायचं आहे. Be comfortable. तो म्हणाला. त्याच्याशी नजरानजर होताच तिने खाली पाहिलं. You are so. तो म्हणाला आणि त्याने अलगद तिला उचलून घेतलं. अविनाश? तिने डोळे मोठे करून त्याच्याकडे पाहिलं. What? Don't see that you are not ready. तो हसत म्हणाला तसं तिने गालात हसत खाली मान घातली. You know what Jaan, you are looking. तो तिला मांडीवर बसवत म्हणाला. तिच्या मांड्या हाताने झाकत म्हणाली. तिने खूप छोटा रेड कलरचा मॉडर्न ड्रेस घातला होता. आयुष्यात पहिल्यांदा तिनं असं काही घातलं होतं. त्यामुळे तिला लाज वाटत होती. जान, तू आपला बेड नाही पाहिला का? त्यांनी तिच्या मांडीवरचे हात काढत विचारलं. जान. काय? त्याने हाक मारली तसं तिने स्वतःला सावरलं आणि मान वर करून इकडे तिकडे नजर फिरवली. आत्ता मात्र तिच्या चेहऱ्यावर हास्य पसरलं. कारण बेड स्ट्रॉबेरीच्या आकाराचाच होता. आणि हे आणि यांची स्ट्रॉबेरी. ती मनातच हसली. जान, आपण स्वित्झर्लंड फक्त फिरून सुद्धा जाऊ शकतो. त्याने तिच्या गालावर हात ठेवून विचारलं. तिच्या चेहऱ्यावर गुलाबी छाट पसरली.
किंचित घाबरली होती ती आणि ते त्याला कळत होतं म्हणून त्याने विचारलं की काहीच बोलली नाही तो थोडा नाराज झाला. Fine, no problem. आपण नेक्स्ट टाईम हनीमूनसाठी. आता आपण फक्त शॉपिंग आणि टुरिझम एन्जॉय करू, ओके? तो म्हणाला आणि उठून उभा राहिला. जुई एकदम गोंधळून गेली. ती तिथून जाणार तोच तिने पटकन त्याचा हात पकडला. व्हॉट? त्याने भुवया वर करून विचारलं. त्याने तिचा चेहरा दोन्ही हातात पकडला आणि तिच्या गळ्यात बघितलं. Jaan, I want to be yours forever. तो हळूवार म्हणाला. त्याच्या त्या शब्दांनी सुद्धा ती रोम रोम शहारली. मी टू. ती हलकेच डोळे मिटत म्हणाली. त्याला तिचा इशारा समजला होता. त्याने तसंच मिठीत घेऊन तिला बेडवर झोपवलं. तसंच. Jaan, relax. Who not hurt you. तो म्हणाला आणि तिच्या मानेवर किस करू लागला. पुढे पुढे त्याचा वेग वाढत गेला. ती डोळे मिटून त्याचा स्पर्श अनुभवत होती. आता ती पण त्याला साथ देऊ लागली. बाहेर बर्फ पडत होता. जमीन पांढरा शुभ्रभर पाणी भरले जात होते आणि आतमध्ये त्यांचा प्रणय रंगात येत होता. दोघे पण एकमेकात मिसळून गेले होते. आज खऱ्या अर्थाने दोघे एक झाले होते. त्यांच्या हृदयात भरलेली प्रीत आज पुन्हा एकदा वाढली होती. त्यांनी शेवटी तिच्या कपाळावर ओठ टेकवले आणि तिच्यापासून बाजूला झाला. जान. त्याने तिला हाक मारली. तिने डोळे मिटूनच हुंकार दिला. I love you. तो म्हणाला. पण यावेळी तिच्याकडून काहीच उत्तर आलं नाही, कारण ती झोपली होती. त्याने हसून तिच्याकडे पाहिलं आणि तिच्या अंगावर ब्लँकेट घातलं. सॉरी जान. काश की तू मला माझ्या लाईफमध्ये पहिलीच भेटली असती तर कदाचित माझ्या एवढ्या गर्लफ्रेंड झाल्याच नसत्या. तू भले माझ्या आयुष्यातली पहिली मुलगी नाही, पण तू माझं पहिलं आणि शेवटचं प्रेम आहेस. आणि आता पूर्ण आयुष्य मला तुझा हा निरागस चेहरा आनंदी बघायचा आहे. तर कुठल्याच दुःखद गोष्टींची सावली पण पडू द्यायची नाही. मी तुला वचन देतो, मी तुझ्यावर प्रेम करत राहील, तुला खुलवत राहील माझ्या शेवटच्या श्वासांपर्यंत. त्यांनी पुन्हा एकदा तिच्या कपाळावर ओठ टेकवले आणि तिला मिठीत घेतलं. श्री स्वामी समर्थ. धन्यवाद.